लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्या टप्प्यातील निवडणूक प्रचाराच्या तोफा या काल सायंकाळी थंडावल्या. या सर्व मतदारसंघात हे येत्या एकोणीस एप्रिल रोजी मतदान पार पडणार आहे. त्यामध्ये विदर्भातील विविध मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकीच एक असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. विदर्भाचं अगदी शेवटचं टोक, आदिवासी बहुल, विकासाच्या दृष्टीने कोस दूर असलेला, याचबरोबर नक्षलग्रस्त असलेला हा मतदारसंघ. असंच या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघातून पुन्हा एकदा विद्यमान खासदार अशोक नेते यांना लोकसभेची उमेदवारी ही या मतदारसंघातून दिली आहे. तर त्यांच्यासमोर काँग्रेसच्या डॉक्टर नामदेव किरसान यांचं आव्हान असणार आहे. एकंदरीत याच निमित्ताने या मतदारसंघामध्ये भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होताना दिसणार आहे. एकूणच सध्याच्या घडीची गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाची राजकीय गणित ही नेमकी काय आहेत याचा आढावा हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. तसं पाहायला गेलं तर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेला लोकसभा मतदारसंघ आहे. दोन हजार आठ साली या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि नव्याने तयार झाला तो गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. खरं तर हा मतदारसंघ एकूण तीन जिल्ह्यामध्ये विभागला गेला आहे. त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या तीन जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याचमुळे राज्यातील क्षेत्रफळाच्या बाबतीत हा सर्वाधिक मोठा असलेला लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील चौबाजूच्या टोकाचं अंतर हे जवळपास चारशे ते पाचशे किलोमीटरच्या आसपास असल्याचं दिसून येतं. त्यामुळे येथील उमेदवारांची प्रचाराच्या निमित्तानं चांगली दमछाक होताना दिसते. गडचिरोली लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा क्षेत्र आहेत. यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, आरमोरी, अहेरी तर गोंदिया जिल्ह्यातील आमगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर, ब्रह्मपुरी या विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. त्यामधील असलेली पक्षीय बलबाला पाहायला गेलं तर आमगाव विधानसभा मतदारसंघाचे सहसराम कोरोटे आणि ब्रह्मपुरीचे आमदार तसेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे दोन काँग्रेसचे आमदार आहेत. याचबरोबर आरमोरीमधून कृष्णा गजबे, गडचिरोलीमधून देवराव होळी आणि चिमूरमधून बंटी भांगडिया हे भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत. तर एकमेव अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराव बाबा आत्राम हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आमदार आहेत. एकंदरीत सध्याच्या घडीला या मतदारसंघामध्ये आमदारांच्या संख्येवरून गणित लावायला गेलं तर कुठेतरी या मतदारसंघामध्ये महायुती ही महाविकास आघाडीपेक्षा थोडी वरचढ असल्याचं दिसून येतं. परंतु भाजप उमेदवार अशोक नेते यांच्याबद्दल महायुती अंतर्गत नाराजी दिसून येते. त्यांच्या उमेदवारीमुळे राष्ट्रवादीचे आमदार धर्मराव बाबा आत्राम यांच्या समर्थकामध्ये सध्या नाराजीचं वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर गडचिरोलीचे भाजपचे आमदार देवराव होळी आणि अशोक नेते यांच्यामध्ये देखील प्रचंड असे राजकीय मतभेद असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे आत्राम आणि होळी यांची नाराजी हे अशोक नेते यांच्यासाठी या लोकसभा निवडणुकीत डोकेदुखी ठरताना दिसणार आहे. याचबरोबर नेते हे खासदार असल्यापासून या मतदारसंघातील विकास कामांचा वेग देखील फारसा वाढलेला दिसत नाही. वीज, दळणवळण, सिंचन योजना या बाबतीत हा मतदारसंघ अजून देखील खूप मागे असलेला दिसतो. दुसरीकडे सुरजागड लोह प्रकल्पाला स्थानिक आदिवासींचा विरोध आहे. त्यामुळे येथील मतदारामध्ये देखील अशोक नेते आणि भाजपाबद्दल कुठेतरी नाराजीचा सूर दिसतो. याउलट दुसरीकडे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेवराव किरसान यांचा या मतदारसंघामध्ये चांगला असा जनसंपर्क दिसून येतो. सोबतच स्वच्छ प्रतिमा आणि उच्च शिक्षितपणा या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत.
परंतु या लोकसभा मतदारसंघातील जातीय समीकरणामध्ये ते कुठेतरी फिट बसत नाहीयेत असंच काहीतरी दिसतंय. याचबरोबर नामदेवराव किरसान यांच्या उमेदवारीबद्दल काँग्रेस अंतर्गत देखील नाराजी पाहायला मिळते. यंदा आपली उमेदवारी डावलल्याने काँग्रेसचे माजी आमदार तसेच गत लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार नामदेवराव उसेंडी यांनी काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. याचसोबत या मतदारसंघात काँग्रेसमधून इच्छुक असलेले डॉक्टर नितीन कोडवते यांनी देखील आपणाला उमेदवारी न मिळाल्याने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. अशातच किरसान यांच्यापुढे हा मतदारसंघ जिंकण्याचं मोठं असं आव्हान असणार आहे. खरं तर या मतदारसंघाचे काँग्रेसचे गत उमेदवार डॉक्टर नामदेवराव उसेंडी हे डॉक्टर किरसान यांची मनापासून मदत करतील का यावर या मतदारसंघाची बरीचशीच राजकीय गणिते ही अवलंबून असणार आहेत. दुसरीकडे विकासाच्या बाबतीत गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ हा कोसो दूर असलेला दिसून येतो. दोन हजार नऊ पासून गडचिरोलीला स्वतंत्र खासदार मिळाला असला तरी देखील या मतदारसंघाचा विकास मात्र जैसे थे दिसत आहे. या मतदारसंघामध्ये आरोग्याचा प्रश्न हा फार गंभीर दिसतो. सोबतच आदिवासी पाड्यावर रस्त्याअभावी रुग्णवाहिका, वैद्यकीय सेवा या वेळेवर पोहोचत नाही, परिणामी तेथील बऱ्याच लोकांचा उपचाराअभावी मृत्यू होतो. याचबरोबर सीमाभाग तसेच नक्षलग्रस्त क्षेत्र असल्याचा फटका देखील येथील सर्वसामान्य लोकांना बसताना दिसतो. सबंध महाराष्ट्र हा दिवसेंदिवस प्रगती करत असताना दुसरीकडे मात्र गडचिरोली लोकसभा मतदारसंघ हा सर्वच बाबतीत वंचित असलेला दिसून येतो. त्यामुळे या मतदारसंघात विकासाची गंगा वाहावी अशी येथील सर्वसामान्य मतदारांची अपेक्षा आहे. खरं तर या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघात आपल्या हॅट्रिकचा विश्वास आहे, तर काँग्रेसला राज्यात भाजप विरोधी लाट असल्याकारणाने विजयाची आशा आहे. परंतु दुसरीकडे मात्र सर्वसामान्य गडचिरोलीकरांना आपल्या भागाचा विकास व्हावा हीच एकमेव अपेक्षा या दोन्ही उमेदवारांकडून या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं असणार आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस, भाजपा व्यतिरिक्त B R S P, Vanchit Bahujan Aghadi, B S P आणि काही अपक्ष उमेदवार हे मैदानात असणार आहेत. एकंदरीत हे सर्व उमेदवार हे या निवडणुकीत किती मते घेणार यावर काँग्रेस किंवा भाजपाच्या उमेदवाराचा विजय निश्चित होणार आहे. सोबतच या मतदारसंघात असलेला बहुसंख्य आदिवासी समाज यावेळी कोणाच्या पाठीशी उभे राहणार हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जोरदार चुरस पाहायला मिळणार आहे. खरं तर विकासाच्या बाबतीत बॅकफुटवर पडलेला हा मतदारसंघ यंदा कोणावर विश्वास दाखवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर निवडणुका येतील जातील, उमेदवार निवडून येतील, पराभूत होतील, परंतु सर्वसामान्य गडचिरोलीकरांना मात्र या मतदारसंघाला अच्छे दिन कधी येतील हीच एकमेव चिंता हे नेहमी सतावत आहे. एकंदरीत त्याच निमित्ताने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य मतदार राजा ही यावेळी आपली साथ कोणाला देणार असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.